श्री हरतालिकेची ऐका हरतालिके तुमची कहाणी एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रामध्ये चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते मी तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं पूर्वी तू ते कसं केलंस ते मी तुला आता सांगतो मी तुला प्राप्त व्हावं म्हणून तू लहानपणी मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवलं आहे म्हणून मी इथं आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्याने ही गोष्ट कबूल केली आणि नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले त्यांनाही हकीकत कळवली व आपण तिथून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलं पती करणे नाही असा माझा निश्चय आहे असं असून विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे यावर काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टी पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केला तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्या तिथं मी आलो आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणालीस याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर मी गोष्ट मान्य केली मग झालो दुसऱ्या दिवशी तू ती व्रत पूजा विसर्जन केलीस मैत्रिणींसह त्याचा कारण केलंस इतक्यात तुझा बाप तिथं आला त्यानं तुला तिकडं पळून जाण्याचं कारण विचारलं मग तू सर्व घडलेली हकीकत त्याला सांगितलीस पुढं त्यानं तुला देण्याचं वचन दिलं आणि तो तुला घेऊन घरी आला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यानं तुला मला अर्पण केलं अशा या व्रतानं तुझी ही इच्छा पूर्ण झाली त्याला हरतालिका व्रत असे म्हणतात ही याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं ते खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडशोपचारे त्याची पूजा करावी आणि मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो